श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पा आल्यानंतर पाठोपाठ 3 दिवस माहेरी येणाऱ्या गौरींची लगबगही असते. गणपती आले, आता ज्येष्ठा गौरी आवाहन करायचं आहे आणि आज या व्हिडिओमध्ये गौरी आगमनाविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. गौराई घरामध्ये कशी आणावी, शुभ मुहूर्त कधी आहे, घरात गौरी आणत असताना कोणता मंत्र बोलावा, ही संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. राज्यभरामध्ये गौराईच्या आगमनाच्या आणि पूजेच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी पाहायला मिळते. तसेच समुद्र आणि नदीतील खडा आणून पूजण्याची रीतही असते. काही ठिकाणी तांब्यावरती चेहरा रेखाटून गौरी पूजन केले जाते. प्रत्येक कुटुंबात आपापल्या पद्धतीनुसार गौरी बसवल्या जातात. मनोभावे गौरीची स्थापना करून त्यांचे पूजन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हटले जाते. या दिवशी गौराईचा शृंगार केला जातो. तिला विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण केला जातो. अनेक ठिकाणी गौरी आगमनाला महालक्ष्मीचे आगमन तसेच माहेरवाशीण देखील म्हटले जाते. गणरायाप्रमाणेच गौरीचे देखील उत्साहात स्वागत होते. यावेळी फुलांनी आणि कलाकुसरीच्या वस्तूंनी सजावट केली जाते. बाजारात सुंदर आणि सुबक असे गौरीचे मुखवटे मिळतात. त्यामध्ये शाडू, पितळी किंवा कापडी फायबरचे असे प्रकारही पाहायला मिळतात. काही जण केवळ मुखवट्यांची पूजा करतात तर काही जणांकडे उभ्या गौरी असतात. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आवाहन केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच पार्वती देवी आणि देवी लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबांचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही हे तपासायलाच ती येते. तिलाही माहेरचे सुख मिळावे म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदात केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही परत जाते. पद्मपुराणानुसार समुद्रमंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला 4 हात होते. एका हाताने अभय मुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजेच आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कपाळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांनी आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शीलरक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणूनही गौरीचे व्रत करतात. गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन प्रसन्न होते. आणि यंदा आपल्याला 2024 मध्ये गौरी आवाहन जे आहे ते 10 सप्टेंबर रोजी मंगळवारी करायचं आहे.
तर 10 सप्टेंबर रोजी दिवसभर गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. पण राहू काळ वगळता आपल्याला इतर वेळेमध्ये गौरीचं आवाहन जे आहे ते रात्री 8:02 कधीही करता येणार आहे. राहू काळामध्ये गौरीचं आवाहन कधीही करू नये, त्यामुळे तुम्हाला त्या आवाहनाची किंवा गौरीच्या पूजेची फलश्रुती मिळत नाही, तुम्हाला त्याचे लाभ होत नाही. आणि राहू काळ जो आहे तो दुपारी 3 वाजून 4:30 वाजेपर्यंत असणार आहे. त्या वेळेमध्ये तुम्हाला चुकूनही देवी गौरीचं आवाहन घरामध्ये करायचं नाही. राहू काळ वगळता दिवसभरामध्ये तुम्ही कधीही रात्री 8:02 गौरीला घरी आणून आसनस्थ करावे, गौरी पूजन करून गौरीला नैवेद्य दाखवावा. पण त्याआधी आपल्याला गौरीला आवाहन करायचं आहे, गौरीला आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. त्यासाठी तुमच्या घरामध्ये जे गौरीचे मुखवटे आहेत, तिची जी पिलवंड आहेत ती तुम्हाला बाहेर काढून घ्यायची आहे. ते मुखवटे स्वच्छ पुसून घ्यायचे. बऱ्याच ठिकाणी हे जे मुखवटे आहेत सुपात ठेवले जातात आणि बऱ्याच ठिकाणी परातीमध्ये ठेवले जातात. ज्यामध्ये आपण कणिक मळतो त्या परातीमध्ये हे मुखवटे ठेवले जातात. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार हे जे मुखवटे आहेत सुपात किंवा परातीमध्ये ठेवायचे आहेत. देवी लक्ष्मीच्या मुखवट्यावरती बऱ्याच ठिकाणी पीस ठेवले जातात आणि त्यानंतर पिलवंड समोर ठेवली जातात, विडे 2 पानाचे तिथे ठेवले जातात. आता त्यानंतर हे जे ताट किंवा सूप जे आहे ते सगळ्यात आधी आपल्याला तुळशीजवळ न्यायचं असतं. तुळशी जवळ जात असताना एक ताट तुम्हाला न्यायचं आहे, ज्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, भाकरीचा एक तुकडा म्हणजे शिळी भाकर जी असते ती आपल्याला महालक्ष्म्यांवरून ओवाळून टाकायची असते. म्हणजेच ज्या गौराई आपण घरात आणणार आहोत त्यांच्यावरून उतरून टाकण्यासाठी एक भाकरीचा तुकडा आणि एक दिवा देखील आपल्याला घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला तुळशीचं पूजन करायचं आहे. तुळशीला हळदी, कुंकू, अक्षदा, त्यानंतर फूल, धूप, दीप ओवाळून घ्यायचं. ते तिथे तुम्हाला हे जे ताट किंवा सूप तुम्ही घेतलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि तिथेच तुम्हाला देवी लक्ष्मीची सगळ्यात आधी पंचोपचारे पूजा करायची आहे. दोन्ही गौरींवरती तुम्हाला हळदी, कुंकू, अक्षदा व्हायच्या आहे. जो भाकरीचा तुकडा आपण घेतलेला आहे तो त्यांच्या दोन्ही डोळ्यांना लावून तो भाकरीचा तुकडा त्यांच्यावरून ओवाळून बाहेर फेकून द्यायचा आहे आणि त्यानंतर गौरीला तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गौरीला ओवाळून घेतल्यानंतर मग त्यांना तुम्हाला घरात आणायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला देवी लक्ष्मीचं आवाहन करायचं आहे. तुळशीसमोर जे आपण देवी गौरीचे मुखवटे ठेवलेले आहेत तिथे बसून आपल्याला देवीसमोर प्रार्थना करायची आहे की हे देवी गौरी, मी तुझं आवाहन करत आहे, तुला आमच्या घरात येण्यासाठी आमंत्रण देत आहे. आमच्या घरामध्ये तू सोन्याच्या पावलाने ये आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. संपूर्ण कुटुंबाचं तू कल्याण कर आणि आमच्या घरामध्ये भरभराट येऊ दे, आयुरारोग्य लाभू दे, असं आवाहन करायचं. आणि त्यानंतर जे सूप किंवा परात आपण घेतलेली आहे ती जर तुमच्या घरामध्ये एखादी माहेरवाशीण मुलगी आलेली असेल किंवा आधीच एखादी कुमारिका मुलगी असेल, ती मोठी असेल वयाने आणि ती ही परात किंवा सूप घेऊ शकत असेल तर तिच्या हातामध्ये तुम्हाला ते ताट किंवा सूप द्यायचं आहे. त्यानंतर म्हणजे गौरी आवाहनाच्या दिवशी तुमच्या घराच्या उंबरठ्यावरून गौराईला तुम्हाला घरात आणायचं आहे. त्यासाठी उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, दोन्ही बाजूला दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि बऱ्याच ठिकाणी कुंकवाने पावलं काढली जातात, म्हणजे हाताचे ठसे उमटवले जातात पावलाच्या आकारामध्ये. ते जिथपर्यंत आपण गौरीचं स्थापना करणार आहोत तिथपर्यंत ते पावलं नेले जातात आणि त्यावरती देखील तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं असतं. त्याचबरोबर तुम्हाला उंबरठ्यावरती मधोमध एक माप किंवा कलश भरून तुम्हाला तांदूळ किंवा गहू भरून ठेवायचे आहेत. बऱ्याच ठिकाणी बघा तांदूळ भरून ठेवले जातात, कारण तांदळामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात. तुमच्या घरामध्ये जर मापामध्ये तांदूळ भरून ठेवले जात असतील तर तांदूळ ठेवा किंवा तुमच्या घरामध्ये जर गहू भरून ठेवण्याची पद्धत असेल तर तुम्हाला गहू भरून ठेवायचे आहेत. त्यानंतर ज्याही स्त्रीने किंवा मुलीने ते ताट किंवा परात हातात घेतलेली आहे, आता जर तुमच्याकडे माहेरवाशीण मुलगी असेल तर तिच्या हातात द्या, मुलगी छोटी असेल तर घरातील सुनेने किंवा सासूने हे ताट किंवा सूप हातात घेतलं तरीही चालतं, हरकत नाही. पण जर माहेरवाशीण मुली असतील तर नक्कीच त्यांच्या हातानेच तुम्ही हे आवाहन किंवा गौरीचे माप जे आहे ते ओलांडायचे आहे. आता माप ओलांडत असताना पण पद्धती बदलतात. तर बऱ्याच ठिकाणी पायाने माप ओलांडलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी गौरीचं जे ताट आहे ते मापाजवळ ठेवलं जातं आणि ताटाने ते माप जे आहे ते ओलांडतात. तर तुमच्या प्रथेनुसार, परंपरेनुसार तुम्हाला हे माप ओलांडायचं आहे. आणि सगळ्यात आधी आपल्याला माप ओलांडल्यानंतर उजवा पाय जो आहे तो घरात ठेवायचा आहे. त्यानंतर गौरी तुम्हाला घरात घेऊन यायची आहे. गौरी घरात आणत असताना आपण जी कुंकवानी पावलं काढलेली आहेत त्यावरती घरातील एखाद्या स्त्रीने हळदी कुंकू अर्पण करावं. जोपर्यंत गौरी तिच्या स्थानापर्यंत जात नाही तोपर्यंत हा मंत्र बोलायचा आहे. आणि जिथपर्यंत तुम्ही देवीची पावलं काढलेली आहेत, हाताने जी कुंकवानी पावलं काढलेली आहेत त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करत देवीला आवाहन करायचं आहे, आमंत्रण करायचं आहे हा मंत्र बोलून. तर पहा, जिच्या हातामध्ये देवी लक्ष्मीचे मुखवटे आहेत त्या स्त्रीने देखील आणि जी पावलांवरती म्हणजेच लक्ष्मीच्या पावलांवरती हळदी कुंकू अर्पण करत आहे तिने देखील देवी म्हणजेच गौराईचा जय जयकार करायचा आहे. ज्येष्ठा कनिष्ठाचं घरामध्ये आमंत्रण द्यायचं आहे, कारण त्या माहेरवाशिणी आहेत. तुमच्या घरामध्ये त्या 3 दिवसासाठी पाहुण्या म्हणून आलेल्या आहेत. या पाहुणचारामध्ये त्यांना काहीही कमी पडता कामा नये याची तुम्हाला पुरेपूर दक्षता घ्यायची आहे. बघा, गौराईचं आवाहन करत असताना जेवढं मनोभावे श्रद्धेने तुम्ही कराल तेवढेच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. देवी लक्ष्मी अखंड निवास करेल, ती तुमच्यावरती प्रसन्न राहील, कुटुंबाचं कल्याण होईल. त्यानंतर गौराई घरात आणत असताना गौराई ज्या स्त्रीने हातात घेतलेल्या आहेत आणि जी गौराईच्या पावलांवरती हळदी कुंकू टाकत आहे त्या दोन स्त्रियांमध्ये संवाद होतो. तर हळदी कुंकू अर्पण करणारी किंवा पावलं उमटवणारी स्त्री जी आहे ती म्हणते कोण आलं, आणि जिने हातात गौराई घेतलेल्या आहे ती म्हणते की गौराई आल्या. मग त्यानंतर जी पावलं उमटवत आहे ती स्त्री परत म्हणते कोणाच्या पावलाने आल्या, तर हातात गौराई घेतलेली स्त्री म्हणते गाईगुरांच्या पावलाने आल्या. परत एकदा कोणाच्या पावलाने आल्या, परत तो संवाद सोन्याच्या पावलाने आल्या. परत एकदा कोणाच्या पावलाने आल्या, परत म्हणायचं धनधान्याच्या पावलाने आल्या. असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला गौराई ज्या आहेत त्या घरात आणायच्या आहेत. जिथे आपण त्यांची स्थापना करणार आहोत तिथे आपल्याला त्या गौराई ठेवेपर्यंत अशाच प्रकारे संवाद जो आहे तो साधायचा आहे. त्यानंतर गौराई आपण जिथे ठेवणार आहोत त्या गौराईचे मुखवटे जे आहेत ते नेहमी धान्यामध्येच ठेवावेत. घरामध्ये सासा सुना असतील तर त्यांनी दोन्ही गौराईंची खणा नारळाने ओटी भरावी. जर सासू आणि दोन सुना असतील तर तिघींनी देखील खणा नारळाने ओटी भरावी किंवा सासूऐवजी दोन्ही सुनांनी ओटी भरली तरीही चालते. आता तुमच्या घरामध्ये जर गौराई घरात आणल्याबरोबर लगेचच त्या मोठ्या केल्या जात असतील, म्हणजेच त्यांना उभे केलं जात असेल, तर त्याप्रमाणे तुम्हाला त्या उभ्या करायच्या आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी काही वेळानंतर म्हणजे तुमची घरातली सगळी कामं वगैरे आवरल्यानंतर मग उभ्या केल्या जातात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्हाला गौरी ज्या आहेत त्या उभ्या करायच्या आहेत, त्यांची स्थापना करायची आहे. गौरी आवाहनाच्या दिवशी त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच ठिकाणी गौरी पूजनाच्या दिवशी गौरी ज्या आहेत त्या उभ्या केल्या जातात, म्हणजेच त्या मोठ्या केल्या जातात. आता आपापल्या पद्धतीनुसारच आपल्याला गौरीचं पूजन आणि गौरीची मांडणी जी आहे किंवा गौरीची स्थापना जी आहे ती करायची असते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजनाच्या दिवशी पंचोपचारे पूजन करून पंचपक्वानांचा नैवेद्य महालक्ष्मीला म्हणजेच गौराईला अर्पण करायचा असतो. गौराईसमोर तिची पिलवंड देखील उभी केली जातात. त्यासोबतच धान्याच्या 5 राशी ठेवल्या जातात आणि त्यावरती खेळणी ठेवली जातात, म्हणजेच गौराईचा जो मखर आहे तो पूर्ण सुशोभित केला जातो. महालक्ष्मीसमोर धान्याच्या राशी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. बऱ्याच ठिकाणी गौराई ज्या आहेत त्या खुर्चीवरती बसलेल्या असतात. बऱ्याच ठिकाणी फक्त मुखवटे पूजले जातात आणि बऱ्याच ठिकाणी गौराईला उभं केलं जातं आणि त्यांची 3 दिवस पूजा केली जाते. तर आपापल्या पद्धतीनुसारच आपल्याला गौराईचं पूजन करायचं असतं. आपण इतर कुठे ठिकाणी बघितलं आणि त्यानुसार आपण आपल्या गौराईची पद्धत किंवा परंपरा बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याचाही त्रास आपल्या कुटुंबाला होऊ शकतो. त्यामुळे पूर्वापार चालत आलेल्या परंपरेनुसारच तुम्हाला गौराईचं आगमन करायचं आहे, गौराईची घरामध्ये स्थापना करायची आहे. बघा, नैवेद्यामध्ये पण बऱ्याच ठिकाणी पद्धती ह्या बदलतात. पुरणपोळीचा तर नैवेद्य असतो, शिवाय आंबील देखील बऱ्याच ठिकाणी आवर्जून महालक्ष्मीला म्हणजेच गौराईला दाखवलं जातं. त्याशिवाय नैवेद्य जो आहे तो अपूर्ण आहे. जर तुमच्याकडे आंबील अर्पण करण्याची पद्धत असेल तर आंबील देखील पूजेमध्ये ठेवावं. हे आंबील जे आहे ते गौराईसमोर पूजेच्या दिवशी म्हणजेच गौरीपूजन ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी गौराईसमोर ठेवलं जातं, झाकण ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी या आंबिलावरती महालक्ष्मीची म्हणजेच गौराईची बोटं देखील उमटतात. इतका सुंदर अनुभव सर्वांना येतो. त्यामुळे तुमच्याकडे असलेल्या परंपरेनुसार तुम्हाला गौराईचं आगमन घरामध्ये करायचं आहे आणि 3 दिवस माहेरवाशीण आलेल्या गौराईची पूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. तर गौरी आगमनाच्या दिवशी गौराई घरात कशी आणावी, शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणता मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.